नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. कोरोनाच्या जे एन वन चे नागपूर जिल्ह्यात वीस सक्रिय रुग्ण, चोर पावलांनी प्रवेश. शहरात अठरा तर ग्रामीणमध्ये दोन रुग्ण. देशभर धुमाकूळ घालत चाललेल्या कोरोनाचा नवा व्हेरियंट जे एन वन ने जिल्ह्यात चोर पावलांनी चुंच प्रवेश केला आहे. सध्याच्या स्थितीत शहरातील अठरा आणि ग्रामीण भागातील दोन जणांना नव्या व्हेरियंटची लागण झाल्याचे निदान करण्यात आले आहे. जिल्हा आरोग्य यंत्रणेने याला दुजोरा दिला असून नीरीच्या प्रयोगशाळेने केलेल्या जिनोम फ्रिक्वेन्सिंगमध्ये या वीसही जणांना कोरोनाच्या नव्या व्हेरियंटची लागण झाल्याची पुष्टी देण्यात आली आहे. समाधानाची बाब म्हणजे यापैकी दहा जणांना सौम्य लक्षणे होती, तेही आता उपचाराने बरे होऊन विलगीकरणातून बाहेर पडले आहेत. सध्याच्या स्थितीत कोरोनाच्या नव्या व्हेरियंटचे आठ सक्रिय रुग्ण गृह विलगीकरणात आहेत. त्यांनाही सौम्य लक्षणे असल्याच्या वृत्ताला आरोग्य विभागातील सूत्रांनी दुजोरा दिला. नव्या व्हेरियंटची लागण झाल्याच्या संशयातून नीरीच्या प्रयोगशाळेकडे अडतीस नमुने जिनोम फ्रिक्वेन्सीसाठी पाठवण्यात आले होते. त्यापैकी शहरात कोरोनाच्या नव्या व्हेरियंटची लागण झालेल्या अठरा पैकी सर्व रुग्ण मनपाच्या अखत्याखालील पाच झोनमधील आहेत. यात धरमपेठ, लक्ष्मीनगर, हनुमाननगर, धंतोली आणि नेहरू नगरचा समावेश आहे. सध्याच्या स्थितीत शुक्रवारी सायंकाळपर्यंत जिल्ह्यात कोरोनाचे बावन्न सक्रिय रुग्ण असून त्यातले बेचाळीस रुग्ण मनपाच्या हद्दीतील आहेत, तर उर्वरित अकरा रुग्ण ग्रामीण भागातील रहिवासी आहेत. यापैकी वीस जणांना कोरोनाच्या नव्या व्हेरियंटची लागण झाली होती.